राम राम मंडळी. पाहता पाहता आपला हा एकादसावा भाग म्हणजे 11वा ना, 11वा भाग, 11वा भाग 10 कधी संपले ना 11वा कधी सुरू झाला हे कळलंच नाही. आणि त्याच्यात एक एक माहिती काय मिळायला लागली म्हणजे सामाजिक प्रतिमा, आपली आतली प्रतिमा, किती वेगवेगळ्या प्रतिमा आहेत. म्हणजे आपल्या शरीराचं काही व्यंग असलं तर आपण ते किती जोखड घेऊन मनावर घेऊन बसतो. माझं हेच धडणं आहे, तेच धडणं आहे, त्याचं भान ते किती मस्त आहे. उगाच आपला आतल्या आतच जळफळाटाचा कार्यक्रम होता. पण आता ते तर काय एकदा निसर्गानं दिलंय ना आपल्याला, फक्त आपण चकचकाट ठेवू शकतो त्याला शरीराला. इतकं सहज घ्यायचं असतंय आणि पुढं चालायचं असतं, हे गुरुजीच्या सांगण्यातून आपल्याला कळलं. राहिला सामाजिक प्रतिमाचा भाग, तर आता समाज तर पहा का हो, म्हणजे घोड्यावर बी बसून देत नाही आणि पाय पाय पण चालू देत नाही. पण आपण आपल्या हिशोबानं बघायचं की पाय पाय जेव्हा पाय पाय चालायचं, घोडं दमला असेल तेव्हा पाय पाय चालायचं. जेव्हा असं वाटलं की आता घोड्याचं बरं चाललंय तर बसले घोड्यावर निघाले. असंच आपल्याला जीवन काठावं लागणार आहे, बरोबर आहे का नाही? तर ह्या गोष्टी तरी आपल्याला ह्याच्यातून शिकायला मिळाल्या आता. आणि असंच आता आपल्याला पुढं बी पण वेगवेगळ्या गोष्टी शिकायच्या. आता ते गुरुजी काहीतरी म्हणले ना, ते मनाचं प्रतिमा काय ते हे, आता ते आपण जरा नीट समजून घेऊ. आणि अजिबात हालचाल करायची नाही, नाहीतर खिडकीतून इकडे बघ तिकडे बघ, जे वर्गात बसल्यावर जे करीत होतो नाही ते ह्याच्याकडे बघ त्याच्याकडे बघ, तसं नाही करायचं. आपलं ध्यान देऊन ऐकायचं. मी तर तुमच्या वतीनं लय ध्यान देतोय हो, नाही तर मग काय व्हायचं की मी ध्यान द्यायला काहीच उपयोग नाही व्हायचा. तुम्ही जर ते इकडून आलं आणि इकडे गेलं आणि ते इकडून असं असं बाहेर गेलं तर असं काही. हां, तर नीट ध्यान देऊन हे करायचं. गुरुजी आपल्यासाठी वेळात वेळ काढून येते. तुम्हाला माहिती का, 3-3 महिने आधी अपॉइंटमेंट घ्यावं लागते गुरुजीची. हां, तुम्हाला असं वाटलं काय वाट्यावर बसले की कव्हा बी तिथंच जागेवरच बसलेले दिसते? हा, माणूस मोठा आहे, त्याच्यामुळं आपल्याला ज्ञान बी खूप मोठं मिळणार आहे. आपल्यासाठी खूप महत्वाची गोष्ट आहे. गुरुजी राम राम, तुमचं परत एकदा स्वागत.
राम राम.
एकादश म्हणजे 11च ना?
हो, एकादश म्हणजे 11.
हा
आपण एकादशीचा उपवास करतो की नाही?
हो.
म्हणजे मी नाही करत, तू पण नसशील करत, पण बरेच लोक करतात.
नाही, मी पण नाही करत. हो हो
तर ते एकादशीला उपवास म्हणजे लोक काय करतात की खात नाहीत किंवा फक्त उपवासाचं म्हणून जे खायचं ते भरपेट खातात.
हो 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 हो.
पण त्याचा खरा अर्थ काय सांगतो तुला. एकादशी याचा अर्थ आहे की शरीराची 10 इंद्रिय आणि 11वं मन असं मिळून एकादशी होते.
म्हणजे पहा योगायोग, म्हणजे योगायोग कशाला म्हणायचं, म्हणजे बघा ते आज झाले समजा सुरू चक्र, म्हणजे 11वं.
झालं. आणि काही चक्र जरी झालं तरी आपण त्याला मनाशी जोडतोच की नाही.
हा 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 हो
मग एकादशी कशाला सोडायची?
नाही सोडायची, बरोबर आहे.
तेव्हा 10 इंद्रिय 11वं मन ह्याच्यामधून जी एकादशी येते त्या दिवशी म्हणजे महिन्याचा 11वा दिवस, त्या दिवशी काय करायचं, 10 इंद्रिय आणि मन ह्यांना उप म्हणजे जवळ, वास म्हणजे राहणे, ह्यांना देवाच्या जवळ ठेवणं म्हणजे उपवास बरं का.
10 इंद्रिय आणि 11वं मन. हा हो. हो, हो, हो.
हां, पण आपली एकादशी दुप्पट खाशी असतं, म्हणून आपण जो करतोय ना आत्ता, तो ज्ञानाच्या जवळ ठेवतोय स्वतःला, शरीराला आणि मनाला.
खाशी. हो, हो. हो, हो. हो.
म्हणजे आपला सुद्धा आज एकादशीचा उपवास आहे.
खरं, करेक्ट आहे. शेतकरी भावापेक्षा बहिणीला जास्त विनंती. उपवास हे असा असतो, नाहीतर ते तसा.
<laughs>
आमच्याकडं गुरुजी अहो महिन्यातले 15 दिवस उपवास येतं. हा, म्हणजे एक चतुर्थी, 2 एकादशी, 4 गुरुवार, 4 शनिवार, पुन्हा कुशी आयतवार वेगळे. म्हणजे ही सांगायचं सोय नाही, इतके उपवास येतं.
पण आपला जो उपवास आहे की नाही, उपवास म्हणजे ज्ञानाच्या जवळ बसणे, ते आपण करायला आज इकडे आलेलो आहोत.
हो, हो. बरोबर आहे.
तर गेल्या वेळी आपण काय पाहिलं, एक असते ती शरीर प्रतिमा, एक असते ती समाज प्रतिमा.
होय, होय.
आज आपण बघणार आहोत मानस प्रतिमा.
मानस प्रतिमा. वा, वा.
तर ही जी मानस प्रतिमा आहे की सायकोलॉजिकल सेल्फ, स्वतःकडे पाहण्याचा दृष्टिकोन, हा आपल्याला बघायचा आहे. आता बघा, ह्याला इंग्रजीतला शब्द आहे सेल्फ बिलीफ सिस्टीम. सिस्टीम याचा अर्थ रचना.
हो.
आणि ही रचना कशी आहे, डायनॅमिक आहे, म्हणजे गतिशील आहे, म्हणून तिला संरचना असा पण एक शब्द आहे, म्हणून तो सोडून देऊ आपण.
हो, हो, हो.
हां, आपण ही एक सिस्टीम आहे आणि डायनॅमिक सिस्टीम आहे एवढं म्हणू आपण.
बरं.
आता ही जी सिस्टीम आहे सेल्फ बिलीफची, म्हणजे स्वतःकडे पाहण्याच्या दृष्टिकोनाची.
हो, हो.
आणि आपण गेल्या वेळेला बघितलं की अविश्वास, विश्वास, अतिविश्वास हे तीन टप्पे, तीन ट्रॅक आपल्या डोक्यात बसले आहेत.
हं, हं, हं. हो, हो, हो.
तर आज आपल्याला ते तीन शब्द डोक्यात ठेवायचे आहेत.
हो.
आणि ही एक सिस्टीम आहे, रचना आहे, ती आपल्याला शिकून घ्यायची आहे.
हो, हो.
तर या रचनेचे खांब कोणते ते आपण बघणार आहोत.
हं. हो, हो, हो.
म्हणजे नीट शिकण्यासारखी गोष्ट आहे, कारण ही मानसिक आरोग्याची गुरुकिल्ली आहे.
हो. हो, हो, हो.
तर आपण काय करणार आहोत, थिअरी शिकवायची नाही, म्हणजे काय होतं मग ते बोर होतं.
हं. आणि ते लय बोर होतं. हां, हो.
हां, म्हणून आपण काय करणार, या ज्या सेल्फ बिलीफ सिस्टीमचे म्हणजे मानस प्रतिमेचे चार खांब आहेत आणि ते प्रत्येकामध्ये असतात.
हं. हो.
त्याच्यातला एखादा खांब बळकट असतो, एखादा कमी बळकट असतो, ते पुढे बघू. पण चार खांब असतात, म्हणजे चार खांबी असा हा मंडप आहे मानस प्रतिमेचा.
हं. हो, हो. मानस प्रतिमे.
हां, पण तो आपण शिकणार आहोत, तू आणि मी आपल्या सगळ्या मित्रांच्यासाठी एक गमतीदार नाटक खेळ करूया.
बरोबर. हं. नाटक तर लय आवडीचा विषय आणि लय लवकर म्हणजे कळतं पण.
मग कळतं पण लोकांना.
हां, हां. हो.
तर आपण नाटक खेळ करणार आहोत.
हं.
तर या नाटक खेळात आपण असं करणार आहोत की हे चार खांब नाट्यरूपाने आपण आपल्या मित्रांना दाखवणार.
हं. प्रेक्षक. हो.
तर आपण चार भागांमध्ये ना छोटे छोटे हे नाटुकलं करणार, रोल प्ले करणार.
हं. हो, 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 हो.
प्रत्येकामधून आपल्याला या सेल्फ बिलीफ सिस्टीमचा एक एक खांब दिसेल.
बरोबर.
हो, हो.
आता प्रसंग असा घेऊया की मी ना तुझ्याच गावचा एक मतदार आहे.
हं, हं. हं. अच्छा. हां, हो.
हां, जरा जरा सुज्ञ मतदार आहे.
ज्याचा लय अभाव आहे.
ज्याचा <laughs> थोडासा.
अच्छा. <laughs> वाह, वाह! चांगले म्हणजे माझ्या बी गावात एक सुज्ञ मतदार मिळाला याचंच आम्हाला लय समाधान आहे.
आणि तू कोण आहेस? तर आपल्या गावामध्ये सरपंचाची निवडणूक आहे
हं, हं. हो.
आणि त्याच्यासाठी ना 4 कॅन्डिडेट, 4 उमेदवार आहेत.
हं, हं. हो.
आणि मी सुज्ञ मतदार म्हणून या 4 जणांची मुलाखत घेणार.
बरोबर. हो, हो.
आणि आपण कसं करूया की तूच आलटून पालटून पालटून चारही उमेदवार कर.
मी हं, हं, हं. हो, हो.
आणि एक एक उमेदवार आपण बघूया आणि त्या उमेदवाराचा स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन, त्या उमेदवाराची मानस प्रतिमा काय बरं आहे ह्याच्यावरती मग आपण चर्चा करू.
हं. हं. हं, हं.
म्हणजे आपल्याला समजेल की 4 खांब कशी आहेत आणि हा 4 खांबी मंडप स्वप्रतिमेचा, मानस प्रतिमेचा कसा तयार होतो.
कसे? बरोबर आहे. हं, हं. हो, हो, हो. मानस
मग सुरुवात करूया आपण.
नक्की, नक्कीच.
हां, म्हणजे तू आहेस पहिला उमेदवार आणि मी आहे सुज्ञ मतदार.
हो. सुज्ञ मतदार.
चला करूया सुरुवात.
येस.
नमस्कार.
नमस्कार.
आज एक सुज्ञ मतदार म्हणून तुमच्याबरोबर संवाद साधण्याचा प्रयत्न मी करणार आहे.
धन्यवाद.
पहिल्यांदा विचारतो तुम्हाला की ह्या निवडणुकीला उभं राहावं असं तुम्हाला का बरं वाटलं?
कारण आता मी तसा रिटायर झालेलो आहे. मुलं शेतीमध्ये काम करतायत. मग म्हटलं की रिकामा वेळ कुठे घालवायचा? तर शेतीमध्ये रिटायरमेंट नसते. म्हणून मी म्हटलं की चला आपण सरपंचाचं इलेक्शन लढवूया. धन्यवाद.
पण म्हणजे समाजासाठी काहीतरी करावं वगैरे अशी इच्छा तुमच्या मनात आहे का नाही?
आहे ना. म्हणजे समाजासाठी जेवढं काही करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करू. अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण या गोष्टी त्या वेळामध्ये करण्याचा प्रयत्न करील. धन्यवाद.
तुम्ही आता निवडणूक लढवणार, जनसंपर्क तुमचा खूप छान आहे असं तुम्हाला वाटतं का नव्याने जनसंपर्क करायला लागेल असं तुम्हाला वाटतं?
आतापर्यंत गावामध्ये वेगवेगळ्या जे काही कार्यक्रम झालेले आहेत तिथे मी दैनंदिन हजेरी दिलेली आहे. गावात प्रत्येक गल्ली गल्ली मला माहीत आहे. मी रोज सकाळी फिरतो पण, त्यामुळे माझा जनसंपर्क हा खूप चांगला आहे असं मला वाटतं. धन्यवाद.
समजा तुम्ही या निवडणुकीमध्ये ना निवडून आलात, तर ह्या पुढची तुमची महत्त्वाकांक्षा काय बरं असेल?
अ,
जेवढे दिवस लोक सेवा करण्याची संधी देतील तेवढे दिवस लोकांची सेवा करणे हेच माझं उद्दिष्ट असेल.
बरं. आणि समजा तुम्ही हरलात ही निवडणूक तर?
तसं खरं तर वाटत नाही हरेल म्हणून, कारण तसा विश्वास आहे की आपण निवडून येऊच. या गावामध्ये गेली 60 वर्ष मी या गावामध्ये राहतो, त्यामुळे प्रत्येकजण मला नीट ओळखतो. त्यामुळे मला असं वाटत नाही की हरेल, पण जर समजा हरलो तर हरलो.
जिंकलो तर जिंकलो, हरलो तर हरलो. बरं, समजा तुम्ही जिंकलात आणि ज्याच्या विरुद्ध तुम्ही निवडणूक जिंकलात तो तुमच्या ओळखीचाच असणार, कारण तुम्ही इतके वर्ष ह्या गावात राहताय. तर असा तुमचा विरोधक जो तुमच्या विरोधात उभा राहिला होता, तो समजा बाजारात भेटला तर तुम्ही कसे वागाल?
त्यानं नमस्कार केला तर नमस्कार करील, नाही केला तरी त्याचा काही मनावर फारसा राग धरणार नाही आणि आपण आपले निघून जाऊ.
म्हणजे मला असं वाटतं की तुमच्या मनामध्ये हे जे सगळे विचार आहेत, हां, ते खूपच स्पष्ट दिसत आहेत मला, परखड दिसत आहेत मला. येणाऱ्या निवडणुकीसाठी मी तुम्हाला खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद.
वाह! काय तू दाखवलंस रे हा. <laughs> म्हणजे नगच असतात एक एक, नाही का?
हो सर.
हां, मला काय वाटत होतं माहिती आहे का पाहताना, की यंत्रासारखा, यांत्रिक, मेकॅनिकल, रोबो.
हो, हो, हो. हो. हो, हो.
हां, तुला काय वाटत होतं करताना?
सर मी ना गावातले काही लोकं ऑब्झर्व्ह केलेले. ते वेगवेगळ्या म्हणजे स्वभावाच्या जातकुळीचे. तर त्याच्यातला हा जो आहे ना, तो हा तुम्ही यांत्रिकी म्हणता, मला ना असं थोडासा आमच्या गावातला एक सावकार माणूस आहे. तो असाच आहे, म्हणजे प्रत्येक हिशोब म्हणजे घास सुद्धा तो असा म्हणजे हां, मोजून आणि विकत खाणारा.
हां,
म्हणजे लेकरांना भरवताना पण ह्याचा काय फायदा होणार आहे पुढे आपल्याला भविष्यात, तर तो असा इतकं हो, हो, किती हो, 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 हो.
बरोबर. किंवा त्या घासामध्ये नेमके तांदळाचे दाणे किती आहेत याचा हिशोब ठेवणारा. म्हणजे ह्या तऱ्हेची जी माणसं असतात ती खूप काटेकोर असतात आणि त्यांना शब्दांच्या पलीकडचे अर्थ वगैरे काही कळत नाहीत.
काटेकोर. हो, हो. काही नाही. हो, हो, हो.
हं, आणि ते कोरडे असतात मुख्य म्हणजे.
कोण हो, काय
म्हणजे हा माणूस तू जो दाखवलास तो धन्यवाद सुद्धा कसा म्हणत होता की जणू काही
हो, हो. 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 उपकार केली म्हणजे असा हा ते हां, हो, हो.
हा उपकारच, पण धन्यवाद म्हणजे पूर्णविराम होता तो.
हो. <laughs>
म्हणजे त्याच्या त्याच्या संवादाच्या व्याकरणामध्ये धन्यवाद म्हणजे पूर्णविराम, आता पुढचा प्रश्न विचारा, नाही का?
पूर्णविराम. आता पुढचं. हो, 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 हो. आता हे झालं. आता पुढचं.
आता हे झालं, आता पुढचं.
हां, हां.
तर अशा तऱ्हेची जी मंडळी असतात की ज्यांना आपण म्हणतो तटस्थ किंवा पॅसिव्ह, आणि त्यामध्ये ते अतिशय कॉन्क्रीट, मूर्त, वरवरचं असं बघतात, शब्दांच्या पलीकडचा अर्थ ते बघत नाहीत.
हो, हो. चौफेरपणा नसतो ते.
चौफेरपणा त्यांच्यामध्ये नसतो आणि त्याच्यामुळे ते झापडं लावलेल्या जनावरासारखे ते जात राहतात.
हो, हो. हो, हो, हो.
तर ह्यांच्यामध्ये तसं इनिशिएटिव्ह नसतो किंवा हे लोक कल्पक नसतात.
हं. हं.
तर आपला मुद्दा काय चालला होता की असा जर माणूस असेल तर त्याच्या मानस प्रतिमेमधलं त्याचं विधान, त्याचं स्टेटमेंट स्वतःबद्दलचं काय बरं असेल.
हं. हं.
तर याचं स्टेटमेंट असं असेल, मी आहे कंसात इतकंच,
हो, हो.
मी आहे इतकंच, इंग्रजीमध्ये I am, आणि त्याच्यानंतर एक मोठाच्या मोठा पूर्णविराम.
हं, हं.
म्हणजे हा जो तटस्थ माणूस आहे, हा माणूस भावनिक दृष्टीनं कशात इन्व्हॉल्व्ह होत नाही, सगळं त्याचं मोजून मापून असतं.
हो, हो. हो, म्हणजे आमच्या वर्गामध्ये जसे घोकंपट्टी हुशार मुलं असतात, की तेवढं तेवढंच करायचं आणि तितक्याच्या बाहेरचं जरी विचारलं तर ते असे डळमळून जाते. तेवढंच पण नेमकं. आणि
त्याला आपल्या मराठीत एक चांगला शब्द आहे, पोपट पंची.
हा, पोपटपंची. <chuckles> हां.
<laughs> तर हा पोपट पंचीवाला हा जो सेल्फ बिलीफ होता, ज्याला आपण म्हणू I am, मी आहे इतकंच, हा आपला एक पहिला खांब असतो बरं का तटस्थपणाचा.
हो, हो. हो.
तर आपण टोटल 4 खांब बघणार आहोत.
हो, हो.
तर त्यातला तटस्थ म्हणजे पॅसिव्ह हा आपण पहिल्यांदा बघितला.
हो.
आता दुसरं कॅरेक्टर बघायचं आहे, हां, दुसरी वल्ली बघायची आहे, तुझ्याच गावातली अर्थातच, आणि त्याच निवडणुकीला उभी आहे ही व्यक्तीसुद्धा.
हो, हो. माझ्याच. हो, हो, हो.
तेव्हा पुन्हा एकदा आपण त्या रोलमध्ये जाऊया, म्हणजे तू उमेदवाराच्या आणि मी सुज्ञ मतदाराच्या.
हो. बरोबर आहे.
नमस्कार.
<chuckles> नमस्कार.
आज सुज्ञ मतदार म्हणून तुमच्याबरोबर काही संवाद साधायचा आहे. तुम्हाला प्रश्न विचारतो बरं का.
विचारा ना, विचारा.
विचारू?
हां.
हां. तुम्हाला या निवडणुकीला का बरं उभं राहावं असं वाटलं?
असंही पहा, खरं तर आपल्याला काय मनातून उभं राहायचं नव्हतं.
हां.
पण आता कसं आहे, पार्टी म्हणलं की आलाच मग पुन्हा, म्हणजे कोणीच उभा राहीना. मग सगळे म्हणले बाबा की राहा तुम्ही उभा.
असं.
हां, म्हणजे पार्टीत आतापासून जेवढे बी उभं राहिले तेवढे बी पडत होते. तर ते म्हणले जरा तुम्ही बरे बरे येतं,
असं.
होईन म्हणले, म्हणून उभा राहिलो.
अच्छा.
नाही तर
म्हणजे तुमचं स्वतःचं मत काहीच नव्हतं.
नाही नाही, मी काल बसतो नग म्हणत होतो, पण आता काही ऐकायच ना. मग घरचे बी म्हणले आता म्हणते एवढे लोक मोठाले तर राहा उभा तर राहा, असं आहे बा.
अच्छा. असं आहे ते. पण म्हणजे मग आता समजा तुम्ही निवडून आलेतच समजा, हां, तर काय-काय कराल लोकांसाठी?
आता निवडून तर येऊ द्या. <laughs> पण आता जे आलं समजा निवडून तर जे लोक मागं करीत होते तेच आपण पुढं करणार आहेत. आपण काय जगाचे वेगळं करणार आहेत होय.
हां.
आता जे काय सांगितलेले काम असते जे काय असन बाबा लेखाय पडायमध्ये तर तेवढे काम करू. आहेत मागं म्हणजे आमचे दादा आहे ते सगळे चांगले माणसं आपल्या संघ येतं तर ते घेते करून आपल्याकडून.
हां. म्हणजे ती सगळी माणसं आपल्याकडून करून घेतील.
हा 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 असं वाटतंय म्हणले ना ते.
हां.
म्हणजे जरी समजा मी म्हणलं कसं आहे आपण असा माणूस आपल्याला नाही त्याच्यात काही कळत, तर ते म्हणले तुम्ही काही नाही, तुम्ही उभा राहा, आम्ही सगळं बाकीचं बघतो, चहा सुद्धा पाजू नका म्हणले कोणाला.
असं. हां. कळत. हो. असं म्हणाले का? असं आहे का?
हो,
बरं, आता समजा तुम्ही निवडून आले, तर तुमची पुढची महत्वाकांक्षा काय राहील?
तुमच्या तोंडात साखर पडू, मला तर भरोसाच नाही मी निवडून येईन. हे बाहेर नसतंय म्हणतायत, मी नग म्हणत होतो. कसं आहे की आम्ही जिथं उभं आहे ना तिथं मह सुद्धा मतदान नाही त्या वार्डामध्ये.
आहे का?
हा, पण आलो समजा तर महत्वाकांक्षा असं काही वाटत नाही, पण जसं येईन पुढं आता कसं आता पुढचं कोणी सांगता काय आहे तर काय नाही.
बरोबर, बरोबर. आणि हरलात तर काय होईल हो?
मला हरणच जास्त वाटतंय तुम्हाला सांगतो साहेब.
असं आहे का?
हो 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 हो.
बरं.
कसं आहे म्हणजे आपलं काहीच नाही ना, आपलं मागचं बी काही काम नाही. आता फक्त दादा आणि ते पार्टी आणि ते त्याच्यामुळं सगळं हे नाही तर.
हं.
पण ते म्हणले तर की आणू तुला निवडून आणू म्हणले तर.
असंच म्हणतायत ना सगळे.
हो.
पण मला सांगा, की समजा तुम्ही निवडून आले हां, या अशा परिस्थितीमध्ये आणि तुमच्यावरती जबाबदारी पडलीच, हं. आणि बाजारामध्ये ज्यांना तुम्ही हरवलत, हां, तेच कोणी रावसाहेब, तात्यासाहेब तुम्हाला भेटले, तर कसे वागाल हो?
हो, हो. ते तर तसा विचार नव्हता केला, पण त्याला बी माहिती आहे की माझ्या काय मनातून मी उभा नाही राहिलेलो, आपल्याला बळच उभा केलेलं आहे. म्हणजे आता हे त्याला माहिती आहे, पण आपण बाबा त्याला जाऊन ह्यानं म्हणणार आहे की बाबा मी काय हे नव्हतं, आता लोकांना मला निवडून दिलंय तर त्याला बी माहिती आहे ना लोकांचा काय दोष आहे म्हणून ह्याच्यामध्ये. आणि आपण त्याच्या त्या वार्डामध्ये मी स्वतः प्रचाराला मी त्याला म्हणणार की मी आलो का कवा, मी आलोच नाही.
दादा बाबा करून राहावं लागतं. मोठ्याल्या माणसाचे कशाला नादी लागायचं म्हणून.
कशाला?
हो, तर आपण त्याला हा बघा काल पाय पडत आलेलो होतो आपण सगळ्याच्या आणि उद्या बी पडू.
बरोबर असं. उद्या बी पडू.
हो, हो, हो. आणि त्याचं कसं आहे, निवडून जरी ह्यानं दिलेलं असलं तर विरोधकाची कामं करावं लागतात ना आधी.
हां.
ते एखादी वेळेस काय सांगता येत नाही.
हो ना, मग सगळ्यांचं आपण
हां, ते नेते सांभाळून. ते तसे मोठे माणसं आहेत, म्हणजे ते समजून घ्यायसारखे आहेत.
सगळे समजून घेतील असं वाटतंय तुम्हाला.
हो, समजून असं वाटतंय. हं.
बरं, तुम्हाला ना येणाऱ्या निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा हा आमच्याकडून.
बरं, बरं. धन्यवाद. बरं, असं आहे बाबा आता बघा. हो.
म्हणजे हा किती हो घोड्यावर बसवलेला होता.
हो, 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 हो. हो, हो.
हां, म्हणजे स्वतःची अशी काही इच्छाशक्तीच नाही.
नाही, नाही. स्वतःच काहीच नव्हतं.
नाही, ढकलतोय आपला आणि जसा ढकललाय तसा ढकलला जातोय.
हो. हो. हो, हो.
म्हणजे ही जी मंडळी असतात ना, ह्यांना आपण म्हणूया भिडस्त.
हं, हं.
म्हणजे यांना स्वतःचं मतच नाही.
मतच नाही.
हां, वाऱ्याप्रमाणे ते हेलकावत जाणार.
हो. हो, हो, हो. हे काय म्हणीन, ते काय म्हणीन, ते हे असं होते तसं.
हां, म्हणजे ते स्वतःला सुद्धा दुसऱ्याच्या दृष्टिकोनातूनच पाहतात.
हो, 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 हो.
सारखे विचारत राहतील की मी बरोबर बोललो ना, बरोबर नाही बोललो ना.
बरोबर, बरोबर. हो, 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 हो.
आपल्या एका एपिसोडमध्ये तूच म्हणाला होतास बघ, पावती घेणे, स्वतःबद्दलचा कायमचा अविश्वास.
हो, ती पावती घेणे. <chuckles> अविश्वास. बरोबर. हो.
मला काही जमणारच नाही हे त्यांच्या मनामध्ये सारखं असतं.
हो, हो. हो.
आपण जसे आहोत त्याबद्दल ते फक्त असमाधानी नसतात, तर स्वतःला दोष लावून घेत असतात.
हो, हो.
आणि म्हणून त्यांच्या देहबोलीमध्ये सुद्धा आत्मविश्वास नसतोच.
हो.
म्हणजे हा जो माणूस तू दाखवलास, तर त्याच्यामध्ये स्वतःची इच्छाशक्ती नाही, इतरांना सगळ्यांना तो खुश करणार आहे, म्हणजे तो खुश मस्करे आहे.
हो. नाही. हं. हो, हो. खुशमस्कऱ्या.
हां, आणि जबाबदारी नाही घेणार.
हो, हो. नाही. हो.
आणि सगळेजण ते सगळेजण करणार आहेत,
सगळेजण करणार आहे. हो, हो.
स्वतः काहीच नाही करणार आहे तो.
हो. ते म्हणले काही नाही, तू नुसतं उभा राहा, बाकी याचं आम्ही सगळं बघून घेऊ.
बघून घेऊ.
हो.
म्हणजे अशी जी मंडळी असतात ते स्वतःबद्दल समाधानी नसतात. म्हणजे त्यांचा जो सेल्फ बिलीफ असतो तो असा असतो की I am not what I want. मी जसा आहे ना त्याबद्दल मी बिलकुल समाधानी नाही, मी मला हवा तसा नाही आणि नव्हतो नाही आणि पुढे सुद्धा असणार नाही.
हो, हो. नाही. असणार. बरं.
त्यामुळे या लोकांच्या वागण्याची जी शैली असते, स्टाईल असते किंवा बोलण्याची जी असते, त्याला आपण म्हणूया सबमिसिव्ह.
हो, हो.
दबून गेल्यासारखे असतात, दबून गेल्यासारखे असतात.
हो, हो. हो, हो.
आता आपण काय लक्षात घेतलं पाहिजे की आता आपण पाहिलेले जे दोन ट्रॅक्स आहेत, म्हणजे पहिला बघितला पॅसिव्ह म्हणजे तटस्थ, आता बघितला आपण भिडस्त म्हणजे सबमिसिव्ह.
2 ट्रॅक. पॅसिव्ह. हो. भिडस्त.
अजून दोन ट्रॅक्स आपल्याला पाहायचे आहेत.
हां, आणखी 4 खांबाची इमारत आहे ही.
हां, चार खांबाची आपली इमारत आहे, मंडप आहे आपला.
<chuckles> हो, हो. मंडप.
पण हे जे दोन ट्रॅक्स आहेत ना, हे दोन ट्रॅक्स माणसामध्ये आहेत आणि पुढचे दोन ट्रॅक्स ते पण आहेत. म्हणजे प्रत्येकामध्ये हे चारही ट्रॅक्स आहेत.
अच्छा. हां, हां.
हां, हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे.
बरोबर आहे.
एका खांबावरती नाही.
हं.
कसं असतं, त्यातला जो खांब बळकट आहे ना जास्त, हां, तो आपल्याला वर्तनामध्ये दिसेल.
हो, हो, हो. बरोबर आहे. हो, हो. त्याच्यावर काम करता येतं का? बळकटी देता येते का त्याला?
हां, म्हणजे आपल्याला काय करायला लागतं की कुणाला बळकटी द्यायची ते ठरवायला लागतं.
हो, हो, हो. हो, म्हणजे ती जे स्वयंवर होतं आपलं ते पहिलं.
हां, अगदी बरोबर.
हां.
त्या स्वयंवराच्या मध्ये ना बघ, आपण काय म्हणालो होतो की एका बाजूला सगळे पोषक विचार आहेत, मदत करणारे, दुसऱ्या म्हणजे तारक आहेत ते, आणि दुसऱ्या बाजूला मारक विचार आहेत.
हां. हो, हो, हो. मदत करणार. तारक आहेत. हो. हो, हो.
तर आता आपल्याला काय बघायचं आहे की ही जी आत्मदृष्टिकोन आहे, हा सेल्फ बिलीफ आहे, त्याच्यामधले हे जे दोन पाहिले हे काही खूप कामाचे नाही आहेत.
हो. हं. हां. नाही येत, नाही येत.
हां हां, जरी आपण ते पाहिले
हां, हां. म्हणजे असा हे हे असणारा माणूस म्हणजे तेवढा काही इफेक्टिव्ह नसणार.
तेवढा इफेक्टिव्ह नाही होऊ शकत, तेवढा इफेक्टिव्ह नसणार.
हां, बरोबर. हो, हो, हो.
पण तरी ते भाग आपल्यात आहेत. आपण काही 100% इफेक्टिव्ह कुणीच असणार नाही.
हो. हो, हो. म्हणजे जसं आपल्याकडे म्हणलं जातं, की प्रत्येक पुरुषामध्ये स्त्री पण असते. पण ती स्त्री तशी त्यांना निष्क्रिय करून ठेवलेली असते.
हो हो.
म्हणजे स्त्रिया म्हणजे पुरुषाच्या पाठीमागे नाही म्हणत बरं का मी.
पण हो, माझ्या लक्षात आलं. <chuckles> पण पुरुषामधल्या स्त्रीत्वाचा चांगला आविष्कारही होऊ शकतो.
आतमध्ये. हो, हो, हो.
चांगला म्हणजे मदत करणारा वेळप्रसंगी.
कधी वेळ प्रसंगी. वेळ प्रसंगी.
त्याचप्रमाणे स्त्रीमधल्या पौरुषाचा सुद्धा चांगला आविष्कार होऊ शकतो.
हो, होऊ शकतो. हो.
म्हणून मानसशास्त्रामध्ये आपण काय लक्षात घ्यायचं असतं की आता आपण हे बघितले तटस्थ आणि भिडस्थ, हे काही डिझायरेबल म्हणजे आपल्याला हवे आहेत तसे ते काही सेल्फ बिलीफ नाही आहेत, पण ते आपल्यात आहेत, असणार ह्याची जाणीव ठेवून आपल्याला पुढे जायचं आहे.
हं. दिलंच. हो. हं. नाही. हं. हो. हो, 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 हो. म्हणजे त्यांना फार वर डोकं वर काढू द्यायचं नाही.
आणि त्यासाठी ना डोकं वर काढू द्यायचं नसेल किंवा तुझ्याच भाषेत निष्क्रिय त्यांना ठेवायचं असेल तर ते आहेत याची जाणीव असणं महत्त्वाचं आहे.
हं. हो, हो. हो, हो, हो. बरोबर.
इथपर्यंत आपण आलो. आता या पार्श्वभूमीवरती आपल्याला अजून दोन महत्त्वाचे खांब बघायचे आहेत बरं का.
हो, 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 हो.
आणि ते दोन कोण आहेत, ती कॅरेक्टर्स, ती आपण मात्र पुढच्या भागामध्ये बघणार आहोत.
हं, हं.
म्हणजे आपला सभामंडप पक्का होऊन जाईल.
हो हो हो.
चार खांब बघू, मग त्यातला कोणता बळकट करायचा त्याचा पण विचार करू आणि मग ह्या चारही खांबांचा वापर कसा करायचा ते सुद्धा आपण बघूया.
नक्की सर, मला पण आता नव्या भूमिकेत जायला मिळणार आहे, त्याच्यामुळं जरा थोडासा मी पण थोडा शांत मनानं विचार करतो आणि आपल्या गावातले जे राहिलेले दोन आहेत ना, ते पण शोधावं लागणार आहेत आपल्याला आता, ते दुसरे दोन खांब. कारण सगळ्याच खांब, सगळं गाव सगळ्या खांबानच बनलेलं आहे. हे तरी चार आहेत, आपल्याकडे तर 400 पण निघतील वेगवेगळे. <laughs> चला, आपल्याला तर ते दोन पण शोधायचे. आता कोणत्या गल्लीला आहेत ते? गल्लीला कशाला, जवळच आहेत आपल्या, बघू. पुढच्या भागासाठी तयार राहायचंय आपल्याला.